आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्याव्यवसाय करवून घेणाऱ्या 4 आरोपींवर गुन्हा दाखल करून गुन्हे शाखा युनिट 4च्या पथकाने 9 पीडित मुलींची सुटका केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या सूचनांप्रमाणे गुन्हे शाखा युनिट 4चे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी युनिट 4च्या हद्दीमध्ये मसाज सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्याव्यवसाय चालणाऱ्या मसाज पार्लरमध्ये कारवाई करण्याबाबत आदेश दिले. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी वरिष्ठांच्या गोपनीय बातमीदारामार्फत Iris spa, Murkute plaza, Aundh, Pune येथे मसाज स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसायाकरिता मुली ठेवून त्यांना पुरुष गिऱ्हाईकांना मसाजच्या नावाखाली पुरवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करवून घेत असल्याबाबत खात्रीशीर बातमी प्राप्त झाली. सदर बातमीप्रमाणे खात्री करून कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी आदेशित केले. त्याप्रमाणे बनावट गिऱ्हाईकास पाठवून खात्री करून छापा टाकला व पाहिजे आरोपी स्पा मालक, मॅनेजर, कॅशियर व मॅनेजमेंट करणारा रिकबुल हुसेन अबुल हुसेन, वय 26 वर्षे, राहणार सदर ठिकाणी, मूळ राहणार बेरबेरी रोड, जामा मस्जिद, जमुना मुख, जिल्हा नागाव, आसाम यास ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातील 9 महिला, त्यापैकी 4 महाराष्ट्र व 1 गुजरात राज्यातील आणि 4 थायलंड देशातील महिला यांची सुटका केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी करता ते मसाज सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता कामासाठी येणाऱ्या महिलांकडून जबरदस्तीने वेश्यागमन करवून घेत होते. त्याप्रमाणे आरोपीविरुद्ध चतुःशृंगी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 67/2025 अनैतिक मानवी वाहतूक व्यापार प्रतिबंध कायदा 1956 चे कलम 3, 4, 5, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 143 3, 5 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे व चतुःशृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम व गुन्हे शाखा युनिट 4 पथक व चतुःशृंगी पोलीस स्टेशनकडील स्टाफने केली आहे.